गावातील सर्व कुणबी ओबीसी लोकांनी बाहेर पडावं लागेल. आज लिमिटेड संख्या आहे, परंतु मी सर्वांना जे तरुण आहेत, जे राजकीय पक्षात तरुण आहेत, मला आनंद आहे याचा की मंडणगडमध्ये फर्स्ट टाइम राजकीय पक्षांमधले जे तरुण आहेत ते बाहेर पडलेले आहेत, ते मला दिसत आहेत. बंधूनो, तुम्ही समाजाचा पाठिंबा द्याल तर नक्कीच तुम्हाला समाज खांद्यावरती घेईल. मी सर्वांना परत विनंती करतो, कुणबी समाजोन्नती संघ एकोणीसशे वीस साली स्थापन झालेली एकशे पाच वर्षे झालेली संघटना आपली मातृ संघटना आहे. मुंबईला तिची ऑफिस आहे, पूर्ण बिल्डिंग आहे, ह्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. तिच्या नेतृत्वाखाली, त्या संघटनेच्या नेतृत्वाखाली कुणबी ओबीसी हा अखंडी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, मंडणगड, खेड, चिपळूण, रत्नागिरी, लांजा, गुहागर, संगमेश्वर आजच्या आजच्या टायमाला प्रत्येक समाज बांधव, ओबीसी बांधव या तहसील कचेरीवरती असेच मोर्चा घेऊन गेलेले आहेत, हे तुम्ही नोंद घ्या. जशी मंडणगडमध्ये आपण जमलेलो आहोत, तशी दापोली, खेड, रत्नागिरी, लांजा, संगमेश्वर, त्याचप्रमाणे रायगडमध्ये सुद्धा प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारावरती मोर्चे नेलेले आहेत. बांधवांनो, हा एक दिवसाचा लढा नाही आहे. आपल्याला आपलं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करावाच लागेल, कारण हे आरक्षण आपल्याला आयतं मिळालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण आरक्षण संघर्ष केला की केलेला नाही, परंतु आरक्षण आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागेल आणि तो एखादी एक दोन खपला तरी हरकत नाही, पण आरक्षण आपल्याला वा- मी सर्व बहुसंख्य S T S T S टीच्या सर्व सर्व नेत्यांना विनंती, एस टीच्या एस टीच्या आणि एस सीच्या नेत्यांना मी विनंती करतो, साहेब आम्ही आता जात्यात आहोत, तुम्ही सुपात आहात, आम्ही भरडल्यावरती तुम्हाला घेणार आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला सशक्त पाठिंबा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलं, आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आम्हाला दिलं. आम्हाला आरक्षण सत्तर वर्ष नाही मिळालं, एकोणीसशे त्र्याण्णव ला जेव्हा मंडल आयोग लागलं तेव्हा आम्हाला आरक्षण मिळालं. आम्ही आरक्षण घेतलंय कुठे? आमच्या बापदाद्यांना आरक्षण माहितीच नव्हतं, शिकलेच नव्हते. अरे आम्ही कुठं आता शिकायला लागलोय, आमच्या मुलाला आरक्षण घ्यायला लागलोय, तर दुसरे भागीदार व्हायला लागले. आम्ही अजिबात खपून घेणार नाही. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाला तुम्ही सेपरेट आरक्षण द्या. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, परंतु मराठ्याला सेपरेट आरक्षण द्या. ओबीसी मध्ये घुसखोरी चालणार नाही, ओबीसी मध्ये घुसखोरी समजून घेतली जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिला आहे, हक्क तो अबाधित ठेवणं आपलं कर्तव्य आहे. आता आम्ही प्रतिनिधी म्हणून पाच ते सहा जण जाऊन तहसीलदार साहेबांना हे निवेदन देणार आहोत. गावातील सर्व कुणबी ओबीसी लोकांनी बाहेर पडावं लागेल. आज लिमिटेड संख्या आहे, परंतु मी सर्वांना जे तरुण आहेत, जे राजकीय पक्षात तरुण आहेत, मला आनंद आहे याचा की मंडणगडमध्ये फर्स्ट टाइम राजकीय पक्षांमधले जे तरुण आहेत ते बाहेर पडलेले आहेत, ते मला दिसत आहेत. बंधूनो, तुम्ही समाजाचा पाठिंबा द्याल तर नक्कीच तुम्हाला समाज खांद्यावरती घेईल. मी सर्वांना परत विनंती करतो, कुणबी समाजोन्नती संघ एकोणीसशे वीस साली स्थापन झालेली एकशे पाच वर्षे झालेली संघटना आपली मातृ संघटना आहे. मुंबईला तिची ऑफिस आहे, पूर्ण बिल्डिंग आहे, ह्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. तिच्या नेतृत्वाखाली, त्या संघटनेच्या नेतृत्वाखाली कुणबी ओबीसी हा अखंडी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, मंडणगड, खेड, चिपळूण, रत्नागिरी, लांजा, गुहागर, संगमेश्वर आजच्या आजच्या टायमाला प्रत्येक समाज बांधव, ओबीसी बांधव या तहसील कचेरीवरती असेच मोर्चा घेऊन गेलेले आहेत, हे तुम्ही नोंद घ्या. जशी मंडणगडमध्ये आपण जमलेलो आहोत, तशी दापोली, खेड, रत्नागिरी, लांजा, संगमेश्वर, त्याचप्रमाणे रायगडमध्ये सुद्धा प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारावरती मोर्चे नेलेले आहेत. बांधवांनो, हा एक दिवसाचा लढा नाही आहे. आपल्याला आपलं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करावाच लागेल, कारण हे आरक्षण आपल्याला आयतं मिळालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण आरक्षण सांगणे संघर्ष केला की केलेला नाही, परंतु आरक्षण आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागेल आणि तो एखादी एक दोन खपला तरी हरकत नाही, पण आरक्षण आपल्याला वा मी सर्व बहुसंख्य S T S T S टीच्या सर्व सर्व नेत्यांना विनंती, एस टीच्या एस टीच्या आणि एस सीच्या नेत्यांना मी विनंती करतो, साहेब आम्ही आता जात्यात आहोत, तुम्ही सुपात आहात, आम्ही भरडल्यावरती तुम्हाला घेणार आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला सशक्त पाठिंबा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलं. आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आम्हाला दिलं. आम्हाला आरक्षण सत्तर वर्ष नाही मिळालं. एकोणीसशे त्र्याण्णव ला जेव्हा मंडल आयोग लागला तेव्हा आम्हाला आरक्षण मिळालं. आम्ही आरक्षण घेतलंय कुठे? आमच्या बापदाद्यांना आरक्षण माहितीच नव्हतं, शिकलेच नव्हते. अरे आम्ही कुठं आता शिकायला लागलोय, आमच्या मुलाला आरक्षण घ्यायला लागलोय, तर दुसरे भागीदार व्हायला लागले. आम्ही अजिबात खपून घेणार नाही. मराठा समाजाला आमचा विरोध नाही. मराठा समाजाला तुम्ही सेपरेट आरक्षण द्या. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, परंतु मराठ्याला सेपरेट आरक्षण द्या. ओबीसी मध्ये घुसखोरी चालणार नाही, ओबीसी मध्ये घुसखोरी समजून घेतली जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिला आहे, हक्क तो अबाधित ठेवणं आपलं कर्तव्य आहे. आता आम्ही प्रतिनिधी म्हणून पाच ते सहा जण जाऊन तहसीलदार साहेबांना हे निवेदन देणार आहोत.